Hello friends, welcome to Pimpalkar Academy आणि मी आहे Harsha Pimpalkar. त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत व्यापारी अधिकोष आणि व्यापारी अधिकोषाची कार्य. ठीक आहे, हा जो पार्ट कुठला होता की ज्यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की अधिकोष ज अधिकोषण म्हणजे काय, तर जे फायनान्शियल आपण म्हणून की बँकिंग आहे त्याच्यामध्ये भारतीय वित्तीय जे संस्था आहे इन्स्टिट्यूशनल त्यांचं वर्क कसं चालत असते हे यामध्ये आपल्याला बघायचं होतं. ठीक आहे, जर तुम्ही माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण मी दोन व्हिडिओ पहिलेच अपलोड केलेला असणार आहे त्यामधील कार्यामधली, आणि त्याचमध्येच हा जो व्हिडिओ असणार आहे हा फ्रेंड हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, शेवटचा व्हिडिओ असल्याकारणाने तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड व्हिडिओ बघणं जरुरीच असणार आहे आणि तुम्ही आपल्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून घ्याल, कारण दिवाळीनंतर जर एक्झाम आपला असणार आहे, तुमची एक्झाम असणार आहे, माझे नाही, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जर अडचण आली तर तुम्ही पटकन व्हिडिओ टाक घेऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, प्लेलिस्ट तयार मी केलेलीच असणार आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला कुठला टॉपिक पाहिजे नाही त्याच्यावरती तुम्ही सर्च करा आणि ते तुम्हाला मिळून जाणार आहे. चला जास्त वेळ न घालवीत आज आपण आपल्या थर्ड व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर यामध्ये आज आपल्याला बघायचं आहे दुय्यम स्वरूपाची कार्य. म्हणजे फर्स्टमध्ये आपण बघितलं कार्य कसं सुरू होते, सेकंड व्हिडिओमध्ये बघितलेलं की प्रायमरी जे त्याचे स्वरूप काय असणार आहे बँकेचे, बचत ठेवी कशी असते, स्थिर ठेवी कशी असते, ह्या ठेवीचे प्रकार किती आहे सगळंच बघितलेलं असणार आहे. आणि महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, असं नाही की काही पण रँडमली बनवून आलो नाही. तर याच्यामध्ये आपल्या तुम्ही जेही थर्ड सेमिस्टरमध्ये असणार आहे, त्यानंतर तुम्ही फोर्थ सेमिस्टरमध्ये जाता. ठीक आहे, तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात गोष्टी इसेन्शियल असणार आहे अधिकोषण आणि वित्तीय प्रणाली म्हणजे कोर बँकिंग अँड फायनान्स कसं असते हे तुम्हाला असणार आहे. म्हणून मी कुठलीही गोष्ट रँडमली बनवत नाही, कुठूनही आणलं काही बनवलं तसं नाही, तर तुमच्याचं आपण म्हणून एक्झाम ओरिएंटेड असणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तुमचा एक सबस्क्राईब एक लाईक आम्हाला खूप चांगलं वाटत असते आणि व्हिडिओ बनवायला पण काय ते प्रोत्साहन मिळत असते. ठीक आहे, तर चला आज आपण बघायचं आहे दुय्यम स्वरूपाची कार्य. ठीक आहे, दुय्यम म्हणजे काय तर सेकंडरी. सेकंडरी असल्या कारणाने ते सेकंडरी कार्य कसं असते हे आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत आणि हा जो टॉपिक असणार यानंतर हा पूर्ण संपलेला असणार आहे. आता बघा, प्राथमिक कार्य तुम्ही हे व्यतिरिक्त व्यापारी अधिकोषण दुय्यम स्वरूपाची पण काही कार्य असतात, तेही महत्त्वाचे असतात. प्रायमरी आणि सेकंडरी तुम्ही पा बघतच असता. तर प्राथमिक कार्य सेकंड व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगितलेले आहे आणि यामध्ये काय असणार आहे दुय्यम कार्य. आता ते म्हणतात की या प्राथमिक कार्यांना पूरक असतात, तर काही स्वतंत्र स्वरूपाचे पण हे काय असते कार्य असते. आणि ते स्वतंत्र स्वरूपाचे कार्य कसे असणार तर दोन असणार आहे. किती आहे? दोन. आता ते दोन कोणतं, तर फर्स्ट असणार आहे प्रतिनिधी म्हणून केली जाणारी कार्य. आता आपण म्हटलं की तुम्हाला एखादी गोष्ट मी सांगितलेली की बेटा हे तू वर्क कर, तर तुम्ही काय करणार, वर्क कर म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही काय प्रतिनिधित्व करत आहे त्या वर्कचं, त्या कार्याचं, आणि तुमच्या हाताखाली काय असणार आहे काही स्टुडंट असणार आहे किंवा काही लोक असणार आहे. ठीक आहे. नंतर असणार आहे सर्वसाधारण उपयोगाच्या सेवा. आता सर्वसाधारण म्हणजे काय, जनरल उपयोगाच्या सेवा पण असतात. ठीक आहे, सर्व्हिस पण द्यावी लागते, ते इथे आपल्याला बघायचं असणार आहे. आणि म्हणूनच पहिलं जे आहे प्रतिनिधी म्हणून केली जाणारी कार्य कसे असते, त्याची एजन्सी सर्व्हिस कशी दिली जाते ते इथे आपल्याला बघायचं आहे. ज्यांनी अधिकोषात ठेवी ठेवून खाते उघडली आहेत अशा ग्राहकांचा व्यापारी अधिकोष हा प्रतिनिधित्व किंवा एजंट असतो. म्हणजे काय, ज्यांनी म्हणजे बँकेमध्ये खाते उघडलेली आहे असे ग्राहक म्हणजे जेही कस्टमर आहे. ठीक आहे, जसं तुम्ही आता बँकेत गेले आहे अठरा वर्षाचे, आता आपण बघितलं की शाळेमध्ये पण काय करते आपण फेलोशिप घेत असतो, ते काय म्हणते तुम्ही बँक खातं ओपन केलेलं आहे का, तर जर स्टु-, तुम्ही स्टुडंट आहात तर तुम्ही कमी याच्यामध्ये, मी जेव्हा मी म्हणजे स्टुडंट आहे होती, जेव्हा मी दहावीमध्ये होती तेव्हा मी शंभर रुपयाचं काय केलं बँक अकाउंटचं खातं ओपन केलं होतं. ठीक आहे, जसं जसं आपण मोठ म्हणजे आपण एज्युकेशनमध्ये आपण पाररत होत असतो ते काय म्हणतात आता तुम्ही शंभर रुपयाचं नाही आहे तर तुम्हाला इथे जास्त पैसे सेव्हिंग म्हणून ठेवावे लागते. म्हणजे ते जे लोकं तुम्हाला सेव्हिंग म्हणून जे कस्टमर ते म्हणून आपण की तुम्हाला त्याच्यामध्ये बेनिफिट काय असणार आहे ते सगळं हे जे प्रतिनिधित्व काय करतात ते, ते जे एजंट असतात त्यांच्यामार्फत तुम्हाला ते सांगत असतात. ठीक आहे, आणि म्हणून ग्राहकाने दिलेल्या सूचनानुसार त्यासाठी विविध कार्य करणे ही अधिकोषांचे कार्य असते. आणि या एजन्सीच्या कार्यात पुढील महत्त्वाचे कार्य काय आहे हे आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, कळलं तुम्हाला दुय्यम काय असणार आहे, सेकंडरी काय असणार आहे फंक्शन. आता त्याच्यामध्ये कार्य काय होणार आहे ते आता आपल्याला एकदम सविस्तरपणे इथे बघायचं असणार आहे फ्रेंड्स. तर फर्स्ट असणार आहे अ नंबरचं, तर ग्राहकांची पतपत्रे गोळा करणे किंवा पतपत्राचे काय करणे, संग्रहण करणे. आता पतपत्र गोळा करणे म्हणजे काय, तुम्ही बँकेमध्ये गेले, तुम्ही मला म्हटलं की मला बँक इथे खातं ओपन करायचं, तर ते काय असंच गेल्याबरोबर तोंडाने म्हटल्याबरोबर होणार आहे का नाही, ते तुम्हाला काय करणार आहे, फॉर्म देणार आहे. ओके, फॉर्म दिला तर तुम्हाला काय करायचं, ते फिल करायचं. फिल केलं तर कराल तर तुम्ही तुम्हाला फोटो मागेल, तुम्हाला आधार कार्ड मागेल, तुम्ही कुठे राहता त्याचं तुम्हाला प्रूफ द्यावं लागेल, तुमच्या घरी स-, किरायाने राहता तर तुम्हाला इलेक्ट्रिक बिल द्यावं लागेल, स्वतःच्या घरात असेल तरी इलेक्ट्रिक बिल लावावं लागणार आहे. म्हणजे हे सगळं, अ, म्हणजे एव्हिडन्सच्या रूपामध्ये तुम्हाला इथे काय द्यायचं आहे, पतपत्र द्यायचे आहे. ते पतपत्र म्हणजे काय, जे फॉर्म आहे फिल करून तुम्हाला ते संग्रहित ते लोकं करणार आहे त्यांच्याकडे, आणि तेव्हा तुमचं बँक अकाउंटचं इथे ओपन खातं होणार आहे. आलं लक्षामध्ये, साध्या सोप्या शब्दामध्ये सांगत आहे. ठीक आहे. इतर अधिक काढलेले धनादेश किंवा निरनिराळ्या व्यापाऱ्यांनी दिलेली व-, वित्तपत्रे व प्रति, अ, प्रतिज्ञापत्रे ही रोजच्या व्यवहारात ग्राहकाजवळ येत असतात आणि अशा प-, पतपत्राच्या अधिकोषाकडून किंवा व्यापाराकडून मिळवून देण्याच्या मालमत्ता संग्रहण म्हणतात. आणि ग्राहकाला म्हणजे कस्टमरांना आदेशानुसार हे कामं अधिकोषाला सतत करावे लागणार आहेत. ठीक आहे, म्हणजे ग्राहकांचा आदेश जसं झालं की त्यांनी मला पाहिजे नाही करून तर ते लोक काय करतात पटकन अधिकोष ते लोक काय करतात बसले राहतात आणि ते आपल्याला काय ते फॉर्म आपल्याला फिल करून, करून आपण करतो, आपल्याला काही वाटलं नाही, चुकीचं काय वाटलं की आपण त्यांना विचारतो. असं ते सगळी सेवा ते लोक तिथे उपलब्ध करून देत असतात.
आणि सेकंडरी बघायचं असेल नंतरचा आहे पॉईंट तो नियमित शोधन, म्हणजे काय असणार आहे हे रेग्युलर पेमेंट कसं असते, जी काय करणे कसे असते. आता पण ते म्हणतात की बऱ्याचशा ग्राहकांना निरनिराळ्या कामासाठी नियमितपणे कामासाठी नियमितपणे पैसा भरावयाचे असतात. आता बघा, आता नियमित म्हणजे काय, आता तुम्ही जर आता बघितलं की एखादं तुम्ही आपण उदाहरण कशाचं घेऊन की एखादं तुम्ही आता आपण तर स्टुडंट आहोत, तर आपण काही एवढं होम लोन वगैरे काही कार लोन काही घेणार नाही, पहिले तर आपली पहिले मिळकत असली पाहिजे तेवढी. आता जर म्हटलं की आपण बँक खातं ओपन केलेलं असणार आहे, जर आपण म्हणू की मी आज ड्युटी करते तर मी काय करत आहे माझ्या का पैशा म्हणजे आपण म्हणू की मंथली मी पाच हजार रुपये सेविंग करत आहे, ठीक आहे, आणि बाकीचा पैसा मी स्वतःजवळ ठेवत आहे. असं जर म्हटलं तर तुम्ही काय कराल, ते पैसा जाऊन बँकेत घ्याल आणि तुम्हाला जेव्हा गरज पडेल तुम्ही ते काढून घ्याल. पण आपण जर आपण काय स्टुडंट आहोत त्या कारणाने आपण ते करू, पण बिझनेसमॅन लोक काय करतात, त्यांना काय करतात चोवीस तासही काय करतात पैसे खेळून ठेवावे लागतात. मग त्यांना जर कुठलं काम वगैरे आलं तर ते लोक काय करतात, जातात काढतात, नाही गरज आहे तर ते बँकेत ठेवतात आणि खूप गरज असेल तर ते लोक काढून घेतात. म्हणजे त्यांची काय असणार आहे नियमित जे रेग्युलर पेमेंट आहे हे त्यांचं इथे चालू असते, त्यांचं सेव्हिंग काढणं वगैरे देवाणघेवाण हे सुरू असते, ठीक आहे. म्हणजे हे पैशाच्या आपण म्हणू की लेनदेनच इथे ते लोक करत असतात. उदाहरणार्थ ते म्हणतात नियमित हप्ते भरणे, ठीक आहे, म्हणजे तू आपण म्हणू की एखाद्याने तुमच्या मम्मी पप्पांनी बघा लोन वगैरे घेतलं असेल तर ते नियमित त्यांना मंथली तिथे महिन मंथली असेल तर हप्ते भरावे लागते, ठीक आहे. आणि जर हप्तेवारी जर असेल तर ते लोक लोक काय करतात तसेही ते पैसे भरतात असतात. व्याज देणे, मासिक किंवा वार्षिक देणगी करणे. जसं आता म्हटलं मी आता जर आर डी ओपन केलेली असणार आहे, ठीक आहे, आर डी ओपन केली मी म्हटलं की मी दहा हजाराची आर डी ओपन केलेली असणार आहे, कितीची, दहा हजाराची केली तर नाही आहे म्हणा, एक सपोज उदाहरण देऊन राहिलेली आहे, ठीक आहे, जास्त डोक्यावर नाही घ्यायचं आणि मनावरही नाही घ्यायचं, ठीक आहे. दहा हजाराची मी म्हटलं मी आर डी ओपन केलेली आहे तर मला आर डी तर किती वर्षाची चालवायची आहे, वन इयर चालवायची आहे, ओके, मला माझ्या डोक्यामध्ये आहे. मग माझं वन इयरमध्ये चाला चालायचं आहे तर मी काय करीन मंथली जाऊन तिथे काय करीन दहा हजार रुपये तिथे बँकेला आपले बँकेमध्ये जाऊन पैसे सेव्ह करेन, आलं लक्षामध्ये. आणि मग ते काय करणार महिन्याचे महिने ते लोकं काय करेन काढत राहील. किती काढणार आहे असं काय पाच सहा वर्ष काढलेलं नाही, मी कितीची काढलेली आहे एका वर्षाची वन इयरची म्हणजे बारा महिन्याची काढलेली आहे, तर बारा महिन्यामध्ये माझे काय जाणार आहे दहा दहा हजार रुपये माझे काय करणार आहे बँकेतून माझ्या बँकेतून ते निघणार आहे, ठीक आहे. म्हणून हे काय करते वार्षिकही असते, आपण म्हणू की मा मानसिक आपण म्हणू की वन इयरही असते, महिन्याचेही असते, ठीक आहे. अशा प्रकारे ते लोकं काय करतात आपल्या इथे देवाणघेवाण चालवत असतात. आणि विम्याचे हप्तेही भर भरत असतो आपण. विमा जर काढला असेल, पॉलिसी काढली असेल तर बा माझी पॉलिसी आहे तर मला काय करतात माझे ते एक आपण म्हणू की एक हजाराची पॉलिसी आहे तर माझे महिन्याचे महिने एक हजार रुपये कटते, ठीक आहे. म्हणजे मला काय करते बारा महिन्याचे बारा हजार रुपये ते ठेवणं इसेन्शियल आहे, ठीक आहे. त्या हिशोबाने मग आपल्याला आपल्या पैशाची काय करते विल्हेवाटही लावावं लागते, त्याहीनुसार क होत असते. व्याजही देणे जर काही घेतलं असेल तर मासिक किंवा वार्षिक देणगी पण देणे, हे सगळे इथे उदाहरण कशाचे झालेले, हे नियमित रूपाचा खर्च शोधन रेग्युलरमध्ये ते काय करणार आहे, ग्राहकांना सूचनानुसार अधिकोष करीत असतो आणि ग्राहकाच्या देव खात्यातून म्हणजे देण्या खाण्यात घेण्यातून देणी दे <coughs> देणगी देण्यात त्यासाठी अधिकोष विशेष इथे काय करते, कमिशन आकारतात. ठीक आहे, म्हणजे त्यासाठी पण त्यांचे कमिशन इथे असतातच. आता उदाहरण अजून तिसरा जो पॉईंट असणार आहे तो असणार आहे ग्राहकाच्या तर्फे रकमा स्वीकारणे. आता ग्राहक म्हणजे कस्टमर, कस्टमरच्या द्वारे पण इथे रकमा स्वीकारत असते पैसे पैशानुसार. आता ते म्हणतात की कोण, तर लाभार्थी, कर्ज कर्जांचे हप्ते भरणारे, व्याज इत्यादी रकमा ग्राहकांच्या वतीने खात्यात जमा करण्याची कामं अधिकोष करीत असते. त्याकरिता अधिकोष ठराविक कमिशन इथे आकारत असतात, म्हणजे त्यांना पण काय असे कमिशन असते, तेही लोक काय करतात, कमिशन इथे आकारत असतात. ठीक आहे, म्हणजे त्याद्वारे पण ते लोक आपली इथे मिळकत आपली ब ठेवतच असतात. ड आहे कर्ज रोख्याची खरेदी विक्री करणे. आता ग्राहकांना अधिकार अधिकार व आदेश दे दिल्यास अधिकोषा अधिकोष त्यांच्यासाठी शेअर्स करतात, शेअर्स घेतात, रोखे ठेवतात इत्यादी प्रतिभूती खरेदी करतात. तसेच त्यांचे रोखे विकण्याचीही व्यवस्था ते लोक करतात. आता बघा, शेअर जर तुम्ही मार्केटमध्ये जर गेले, आपण तर काही एवढा काही मोठं झालेलं नाही आहे की आपण शेअर्स खरेदी करून, पण जे लोक शेअर्स खरेदी करतात तर त्यांना माहिती आहे का मी एवढे शेअर्स खरेदी केलं तर बँक त्यांचं काय करते, ते शेअर्स विकून देण्याचं पण ते काम करत असते. ठीक आहे, तर ते बँकेद्वारे असं एवढं काही मला त्याचं काही डिटेलमध्ये काही माहिती नाही, आपल्याला डिटेलमध्ये जायची काही गरज नाही. ठीक आहे, आहे आपल्या याच्यामध्ये तर आपल्याला तेवढंच बघायचं आहे. रोख विकण्याची व्यवस्थाही करते आणि या कामासाठी सहसा इथे कमिशन आकारत नाही. ठीक आहे, याच्यामध्ये कमिशन इथे आकारत नाही, बाकीच्या याच्यामध्ये आकारतात म्हणजे घेतात. नंतर ई नंबरचा रकमाचे स्थानांतरण करणे, म्हणजे रकमा म्हणजे पैसा, पैशाचे देवाणघेवाण म्हणजे या जागेतून दुसऱ्या जागेमध्ये घेऊन जाणे. आता पै पैशाला तर पाय नसते, लक्षात ठेवा, पण आपण बोलाच्या भाषेमध्ये काय करतो, परे पैसा पैसा काही चालत नाही आपण म्हणतो ना, जर कोणी आपण नोट दिली असेल खराब तर काय ते ओ काकाजी या पैसे काही चालत नाही, आता त्याला पैशाला पाय फुटले का नाही, पण एक बोलाची आपली काय ते भाषा असते. आता ते पैशाचे स्थानांतरण कसे केले जातात, तर अधिकोषाच्या शाखा या निरनिराळ्या गावी असतात, त्यांच्याद्वारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठविण्याचे कार्य इथे अधिकोषाला सहज करता येतात. आता बघा, म्हणजे एखादी आपण म्हटलं की आपण आपण म्हणून की आपण नागपुरामध्ये राहतो किंवा महाराष्ट्रामध्ये आणि मला बाहेर म्हणजे बाहेरच्या देशामध्ये माझा भाऊ असेल कोणी असेल तर मला तिथे पैसे प्राण ट्रान्सफर करायचे असेल, म्हणजे ते का पाय पैशाला पाय फुटले आहे का, का मी घेऊन जाईन नाही, आपण काय करू बँकेद्वारे त्यांचे जे ग नियम असतात त्याच्यात ते फिल करून आणि ते काय करेल पैसे त्यांना ट्रान्सफर होऊन जाईल. ठीक आहे, म्हणून ते काय करते एका शाखेतून ते दुसऱ्या शाखेमध्ये पण ते जात असतात. ग्राहकांना बँक ड्राफ्ट देऊन किंवा स्वतः आपल्या शाखांना सूचना देऊन या ठिकाणच्या खात्यातील रकमेचे दुसऱ्या ठिकाणाच्या शाखेतून शोधन करून व्यवस्था ते निर्माण करतात. तशी त्याकरिता अ त्याकरिता अत्यल्प कमिशन आकारतात, म्हणजे खूप आकारतात पण कमिशन काय करतात अत्यल्प असं खूप कमी असे शॉर्टसाठी असते. त्यामुळे ही पद्धती अत्यंत काय झाली, लोकप्रिय झाली की जर मला तुम माझ्या घरच्या लोकांना गरज आहे आणि मी दुसऱ्या ठिकाणी बसलेली आहे तर मी माझे काय करते, मिळकतीतले काही पैसे आपल्या घरी ट्रान्सफर करू शकते. आता बघा, कोणी जर का एखादा आपण म्हणून की एखादा मुलगा असेल किंवा तो आपल्या घरून गावातून सोडून तो शहरामध्ये जर काय करत असेल, तो राहत असेल, तर तो काय करतो, आपल्या मिळकतीतले काही पैसे काय करतो, आपल्या घरी पाठवतो. म्हणजे घरी पाठवतो आता तो रोज जातो का नाही, त्याला वेळ नसते, पण तो काय करतो, बँकेत जातो जातो आणि त्या बँकेच्या थ्रू काय करतो, दुसऱ्या बँकेमध्ये त्यांच्या मम्मी पप्पाच्या खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर करतात. ठीक आहे, पण त्यासाठी शुल्क आकारला जातो, पण तो खूप कमी असतो. ठीक आहे, आणि सगळ्यात लोकप्रिय झालेली आहे कारण आताची काळाची गरजच असणार आहे. आता इतर कार्य काय असणार आहे, तर याशिवाय ग्राहकांच्या सूचनेनुसार त्यांच्या विश्वासाचे किंवा संबंधित संस्थांचे पैशाचे व्यवहार अधिकोषण करीत असतो आणि तरीही आणखीन काही सूचना मिळाल्यास तेही ते करत असतात. ठीक आहे, आता बघणार आहोत आपण सर्वसाधारण उपयोगाच्या सेवा. सेकंड नंबरचा होता दुय्यम याच्यामधला. ठीक आहे, तर पहिल्याच्यामध्ये आपण झालेल्या प्रतिनिधित्वाचा, आता झाला सर्व सर्वसाधारण उपयोगाच्या सेवा. आणि यानंतर हा व्हिडिओ फ्रेंड संपणार आहे. मग यामधला आपल्याला जे आहे संस्थामध्ये म्हणजे इन्स्टिट्यूशनलमधला हा पहिला जो पॉईंट असणार आहे तो इथे पूर्ण झालेला असणार आहे. ठीक आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं नसेल मी किती किती नऊ पॉईंट सांगितलेले आहे समजून, तर त्यामधला फर्स्ट पॉईंट इथे आपला संपणार आहे. त्यानंतरचा जो सेकंड पार्ट असणार आहे फ्रेंड्स संस्थामधला तो आहे सहकारी बँक अशी असणार आहे. ठीक आहे, तर चला सर्वसाधारण उपयोगाच्या सेवा कशा असतात. आता व्यापारी अधिकोष आपल्या ग्राहकांकरिता त्यांच्या नियमित कार्याव्यतिरिक्त अनेक प्रकारचे सेवा कार्य करीत असतात आणि अशा सेवा कार्यात पुढील कार्य महत्त्वाचे काय आहे हे आता आपल्याला बघायचं आहे. पहिले जे कार्य असणार आहे फ्रेंड्स ते असणार आहे सुरक्षित संग्रह. थर्ड असणार आहे ग्राहकांना पतपत्रे. त्याच्यानंतर बघणार आहोत आपण तिसरा आहे विपत्राची स्वीकृती आणि नंतर पण आहे. ठीक आहे, <coughs> तर पहिलं बघणार आहोत असुरक्षित संग्रह. आता सेफ डिपॉझिट व्हॅ आपण म्हणून की जे व्हॅल्युएबल आहे ते काय करणे, सेव्ह करून ठेवणे हे महत्त्वाचं आहे. कारण ग्राहकांचा पैसा काही फुकटाचा नाही आहे, सगळेजण काम मिळकत करतात, काम करतात आणि आपला पैसा काय करतात, बँकेमध्ये जमा करतात. म्हणून ते म्हणतात की ग्राहकाच्या मौल्यवान वस्तू किंवा किमती कागदपत्रे सुरक्षित ठेवण्यासाठी अधिकोषाची कार्यालयाच्या तळघरात इथे मजबूत लोखंडी बारा आणि व्यापारी अधिकोषाचे कार्य म्हणजे बारा वॉल्युएट्स बसविले असतात आणि अशा प्रकारच्या सुरक्षित संग्रहामुळे ग्राहकांच्या वनसंपत्तीचे चोरांपासून व अग्नीपासून संरक्षण करण्यासाठी अधिकोष काय करताना मदत करते. म्हणजे बघा, सुरक्षित संग्रह करणे पण त्यांचं एक महत्त्वाचं कार्य असणार आहे आणि ते सेकंडरीमध्ये ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे सर्वसाधारण सेवा म्हणजे जनरल सेवा कसं प्रोव्हाइड केली जाते. आता बघा, आपण एवढं मोठं आहो नाही की आपल्याकडे खूप संपत्ती आहे आणि आपल्याकडे खूप धन आहे वगैरे असं आहे का नाही. जे मोठे मोठे लोक असतात की त्यांच्याकडे सोनं असते, पा दहा दहा किलोचं आणि काय म्हणून आपण खूप संपत्ती असते, याचं कागदपत्र, त्या संपत्तीचं कागदपत्र, या म्हणजे शेतीचे कागदपत्र त्यांना काय करते घरी नाही ठेवू शकत. चोरी चोरी करण्याची खूप मोठी भीती असते. मग ते लोक काय करतात, बँकेत जातात, तिथे काय करतात बँक लॉकर असतात, ते काय करतात बँक लॉकरचे महिन्याचे त्यांना पण पे करावे लागते ते. मग ते लोक काय करतात, स्वतःचे जेही महत्त्वाचे साधन संपत्ती आहे, मालमत्ता आहे, आपण म्हणू की कागदपत्र आहे, तर ते लोक काय करतात बँकेत जाऊन ते लोक काय ते सेव्ह करून ठेवून देतात. ठीक आहे, लॉकरमध्ये. आणि हे लॉकरचं म्हणजे काय असते ते काय म्हणतात कधी पण त्यां त्यांचे जे संपत्ती मालमत्ताचे जे कागदपत्र आहे ते सेफ ठेवले पाहिजे ना, चोरांपासून त्यांचं चोरीने चोरलं नाही पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आग नाही लागली पाहिजे, या कारणाचं सगळ्यांचं संरक्षण केलं पाहिजे. हे बँकेचं काय आहे सेकंडरी इथे आपली सेवा आहे, ते ते कस्टमरला देत असतात. ठीक आहे, आलं लक्षामध्ये. हम्म. नंतर असणार आहे ब, ग्राहकांना पतपत्रे. आता इथे ते म्हणतात की ज्या ग्राहकांना विदेशात जाऊन श्रीमालाची खरेदी, श्रीमाल म्हणजे जे लोक जाऊन मालमत्ता खरेदी करतात बाहेर जाऊन, ते खरेदी करावी लागते, अशा अधिकोषण प्र प्रत्यय पत्रे किंवा पतपत्रे देतात आणि विदेशात ग्राहकांना पैशाची इथे अडचण भासत नाही. आता बघा <coughs> खूप लोक असे असतात की जे आपल्याला इथे असून सुद्धा लोक विदेशात जातात आणि त्यांना काय करावं लागते, आपला त्यांनी जर प्रॉपर तिथे तिथून जर आपण म्हणून की ते राहत असेल तर ते लोक तिथेही राहतात, पण त्यांना जर वाटलं की अरे आमचा इथे असलं पाहिजे आपला भारतामध्ये, ते लोक त्या प्रकारे आपले कागदपत्र काय करतात बँकेमध्ये ठेवतात आणि त्यांना काय करते, त्यांना कुठलीही जर अडचण आलेली असणार आहे ते विदेशात ग्राहकांना पैशाची पण काय करते प पैशाची अडचण भासत नाही, असंही त्यांनी काय केलं आहे बँकेने इथे आपले एक अजेंडा ठेवला असणार आहे. ठीक आहे, क असणार आहे विपत्राची स्वीकृती कशी केली जाते. आता पुष्कळदा ग्राहकाला प्रत्यय देताना प्रत्यय देताना त्यांच्या काढलेल्या आपण म्हणून की इथे प्रिंट आहे मिस्टेक आहे, ते बँकांना जे प प आपण म्हणू की विपत्रे देतात तर त्यांच्या अधिकोषण अनुसुराच अनु अनुमतीनुसार आंतरराष्ट्रीय व्यापारात अशा क जे कर लागले जातात तर त्या वि अधिकोष स्वीकारण्याचे फार महत्त्वाचे असते. आणि हे जे विपत्र आहे स श्रेष्ठ प्रतीचे समजले जाते आणि कोणत्याही अधिकोषात ते आपण काय म्हटलं जाते पाठविले जातात. हे त्यांची काय झालेली आहे, इथे ब च्या ठिकाणी व करून टाका, इथे बटविली जाऊ शकतात. हे त्यांचा इथे काय झालेले महत्त्वाचे कार्य असणार आहे. म्हणजे विपत्राची पण स्वीकृती इथे घेतली जात असते, हे महत्त्वाचं इथे ठरणार आहे. नंतर असणार आहे ड नंबर आहे ग्राहकाबद्दल माहिती पुरविणे. ते म्हणतात की ग्राहकांच्या संपत्ती स्थितीबद्दल व बाजारपेठेतील काय ते बाजारपेठेतलं आता सुरू असणार आहे ते व्यापाऱ्यांना माहिती पुरविणे अधिकोषाचे कार्य असणार आहे. कारण बघा शेअर वगैरे राहतात तर ते लोक काय करतात, शेअरही ते लोक ग्राहकांचे विकून देतात, त्यासाठी ते माहिती ग्राहकांना पर्यंत पोहोचवितात, त्यामुळे त्या ग्राहकांची पत वाढविण्यास मदत होते. नंतरचा असणार आहे ई की सांख्यिकीय आकडेवारी गोळा करणे. आता सांख्यिकीय आकडेवारी गोळा करणे म्हणजे काय, की प्रत्येक अधिकोष व्यापार हा उत्पादनासंबंधी विविध प्रकारची माहिती आकडेवारी गोळा करू शकतात आणि ग्राहकांनी जे विचारलेल्या जेही विनामूल्य ते माहिती पुरवितात. त्यामुळे ग्राहकांना आपल्या व्यवसायासंबंधी अधिकृत माहिती सहज काय करते, मिळू शकते. म्हणजे ते जे माहिती आहे व्यावसायिकांना काय पाहिजे नाही ते ग्राहकांपर्यंत ते पोहोचवू शकते. म्हणून ते कशाच्या मार्फत असणार आहे, सांख्यिकी आकडेवारीच्या मार्फत ते लोक करू शकतात. फ नंतरचं आहे विक्रीची हमी देणे. आता काही अधिकोष जे असतात म्हणतात की ग्राहकांच्या आपल्या ग्राहकांच्या कंपनीच्या शेअर्सची किंवा म्हणून की डिपे डी डिपॉझिट्स, ठीक आहे, डिपॉझिटची काय करतात विक्री पण इथे ते लोक करत असतात आणि त्यांच्या विक्रीची हमी देतात की त्यामुळे कंपनीची अंश पुंजी व ऋण लवकरच काय करणार आहे, स्वीकार करणार आहे. याची पण ते लोक हमी देतात की आता तुमची जी विक्री होणार आहे ते तुम्ही आम्ही तुम्हाला विकून देऊन, असे कंपनी पण तिथे काय करते अंशतः का होईना तर ते त्यांना हमी देत असतात ऋण लवकरात स्वीकृत करण्याची. नंतर आहे प्रवासी चेक देणे. आता प्रवासात चेक देणे काय म्हणजे आपण चाललेला प्रवास करतात ते चेक देतात असं नाही आहे. ते म्हणतात की प्रवासात रोख पैसे जवळ ठेवण्याचा धोका असल्यामुळे प्रवासी लोकांना सोयीचे व्हावे म्हणून अधिकोष आपल्या ग्राहकांना प्रवासी चेक देतात. त्यामुळे ग्राहकांना प-, प्रवासात पैसे मिळू शकतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जर आपण ड्युटी करत असेल, जॉब करत असेल तर ते आपण रोख रक्कम जर आपल्या जवळ बाळगलं तर चोरी होण्याची भीती असते. आता बघितलं आहे रेल्वेमध्ये वगैरे चोरी जास्त होतात, मोबाईलच घेऊन पळून जातात, काही पण करतात. मग जर आपण जर एवढा मोठा पैसा घेऊन चाललेला असणार आहोत तर हे काय असणार आहे, नुकसानदायक असणार आहे, चोरून घेऊन जाणार आहे, आपला फायदा काही होणार नाही आहे. म्हणून ते लोक काय करतात, चेकद्वारे ते लोक देत असतात, त्याला काय म्हटलं जातं, प्रवासी चेक आहे असं ते म्हटलं जाते. ठीक आहे, आता म्हणतात की तिसऱ्या नंबरचं जे असणार आहे विदेशी विनिमयाचे व्यवहार. फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे खूप लॉंग झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ बनवता बनवता आता पण तो वेळ किती कशी जाते माहित नाही पडत. ठीक आहे, चला, विदेशी विनिमयाचे व्यवहार कसे, विदेश म्हणजे बाहेर जाणे, ठीक आहे, विनिमय म्हणजे घे-, अ, आणणे आणि नेणे. ठीक आहे, काही अधिकोष नेहमीच्या देशी व्यवहाराव्यतिरिक्त विदेशीही विनिमयाचे व्यवहार करतात. त्यामुळे विदेशातील अधिकोषाचे संबंध प्रस्थापित करून विदेशी वित्तपत्राचे खरेदी विक्री कर रकमेचे स्थानांतरण हे सर्व काम व्यापारांचे अर्थप्रबंधन इथे करत असतात. व्यापारी अधिकोषाच्या कार्यावरून स्पष्ट होते की अधिकोष व्यवहार जो झालेला आहे हा व्यापार उत्पादनाच्या उन्नतीसाठी झालेला आहे, अत्यंत आवश्यक असणार आहे. व्यापारी अधिकोष नाणे बाजारातील एक प्रमुख इथे काय झाणार आहे, घटक असणार आहे आणि त्यामुळे देशाचा विकास कसा साधला जाणार आहे, व्यापारी अधिकोषांना महत्त्व कसं प्राप्त होणार आहे, व्यापारी अधिकोष हे व्यव-, व्यवहारानुसार आहे की व्यवसायानुसार आहे, या, या सर्वांची इथे काय झालेली ही रक्तवाहिनी झालेली एक मेन ब्रांच झालेली असणार आहे.
ही सेंट्रल झालेली असणार आहे आणि त्यामुळे यथार्थपणे इथे आपल्याला म्हणता येईल व्यापारी अधिकोष हे बचतीला प्रोत्साहन, भांडवल निर्मितीला सहाय्य देऊन भांडवलाची गतिक्षमता, उत्पादन क्षमता वाढवून विदेशी विदेशीमध्ये व्यापाराला पोषक ठरून देशाच्या आर्थिक विकासाला इथं मोठ्या प्रमाणावर सहकार्य मिळणार आहे. तर इथे हा फ्रेंड्स संपलेला असणार आहे व्हिडिओ. तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून घ्या. म्हणजे हा व्हिडिओ कोणता होता की संस्था कशी असते, त्याच्यातला पहिला जो पार्ट होता की व्यापारी अधिकोषण आणि व्यापारी अधिकोषाचे कार्याबद्दल हा व्हिडिओ होता फ्रेंड्स. तर यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो सहकारी बँकेबद्दल असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.